राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी शुभ सकाळ, तसंच सगळ्यांनी जय आदिवासी मित्रांनो. मित्रांनो, आमटी म्हणला का सगळ्यांचाच आवडता कालवण. मित्रांनो, आपण लगीन कार्यात कुठं कार्यक्रमाला आमटी खालीच असेल, हरभरा, तूर, मूग अशा मिक्स डाळींची आमटी मस्तपैकी बनवतात. तर तशीच आमटी आज आपण आपल्या घरच्या घरी बनवणार आहेत. फक्त आपल्याकडे आज तुरीची डाळ नाही आहे, पण असो आपण मुगाची डाळ आणि हरभऱ्याच्या डाळीची मस्तपैकी आज फोडणी देऊन आपण आमटी बनवणार आहेत मित्रांनो. आणि मस्त भेंड्या तोंडी लावाय बनवणार आहेत. तर आजचा आपला जेवणातला मेनू हा असणार आहे. तर चला आज आमच्या पद्धतीने आम्ही कशी आमटी बनवतो ना हा व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. आपल्याला आज या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतोय. तर चला बनवूया आज आमटी.
आता आहे ना आपल्याला जे आमटी बनवायची आहे का नाही, त्या आमटीसाठी मी या दोन डाळी घेतल्यात, एक मुगाची एक हरभऱ्याची. आणि जर तुरीची असली ना तरी चांगली, पण तुरीची डाळ आपल्याकडे नसल्यामुळं आपण ह्या दोनच डाळी घेतल्या ती. तर चला आता या दोन कवे ना, पण ह्या दोन डाळींची आपण आमटी बनवणार आहेत. मग आता पाणी आधीच ठेवलं होता कढईमध्ये तापात, त्याला असा आंदण आला आहे मस्त. मग त्याच्यात आता या आंदणामध्ये आपण ह्या डाळी टाकून देऊ. गार पाण्यात कधीच नाही टाकायच्या मित्रांनो, त्या शिजती नाही. असा अंदाजच येऊन द्यायचा तापेल तेव्हा त्या मस्तपैकी शिजत्यात. तर चला आता डाळी आपण टाकल्यात शिजत. आणि या भेंड्या आणल्या होत्या आपण बाजारातून. आज या भेंड्या करणार आहेत आपण तोंडी लाव्या मस्त सुक्या भेंड्या. तर चला काल बाजार होता, मग त्या बाजारामधून आणल्या भेंड्या. आता ह्या कापायला लागतील. आणि हे जे वातावरण दिसतंय ना आपल्याला बाहेर, ह्या संध्याकाळचं वातावरण आहे मित्रांनो. सूर्य मावळा गेला त्या पहा डोंगराच्या त्या साईडला. आणि मग अशा प्रकारचा ह्या संध्याकाळचा वातावरण. तर कसा वाटत आहे मित्रांनो वातावरण, मस्त आहे ना. आणि आता इकडं रामदाची आई काय करते पहा, तर तिथं चालाय हांड घासायचं काम. पाणी आलंय नळाली, नळाली पाणी ना मित्रांनो आम्हाला दोन चार दिवसांना म्हणजे येत आहे, पण या वेळेला ना फार पाच सहा दिवसांना आला. मग पाणीच नव्हतं राहिला, पण बरं झालं चला पाणी आला आज. आणि इकडं वर कोकात आमचं पहा नळाली, मग ह्या गावाकडून पाणी येत आहे, इथून आम्ही नळ जोडून घेतोय. आणि ही आमची म्हणजे पाईपलाईन आहे इकडं वरच्या साईडला, तिकडं वर टाकी आहे तिकून. मग आता तिकून पाणी येत आहे. मग चला आता ह्या रामदाच्या आईचा खाली झाला आहे पाणी भरायचं काम मस्तपैकी.
आणि आता आपली डाळ मस्तपैकी शिजते, उकळी आले मस्त आणि पाणी भरून झाला होता. मग इकडं आता रामदाच्या आईचं चालाय भेंड्या कापायचं काम. भेंड्या करायच्यात ना आपल्याला आज आमटीबरोबर तोंडी लावा. मग मस्तपैकी भेंड्या कापायचं काम चालाय. आज आपण बऱ्याच दिवसांना सुक्या भेंड्या बनवणार आहेत, बाजारातून आणल्या ती. चला भेंड्या कापून आणि मग दिल्या चुलीवर घालून तळच घातल्या ती. मग ते काय भेंड्या शिजायला टाईम नाही लागत मित्रांनो, ते एक पंधरा वीस मिनिटात होत्या ती. मग आता शिजतात भेंड्या आणि चपात्या झाल्यात मस्त, गव्हाच्या चपात्यात. कधी कधी तांदळाच्या भाकरी राहतात, कधी बाजरीच्या, पण आज गव्हाच्या आहे ती.
तर चला दोस्तांनो, जवळजवळ आता आपण ज्या भेंड्या घातल्यात ना, म्हणजे ह्या भेंड्या आहेत ना रामदाच्या आईनंच कापून तिनंच घालून दिल्या. आणि आता ज्या आमटी बनवायची ना ती आमटी मी बनवणार आहे मित्रांनो. आज मी आमटी बनवणार आहे. कधी कधी प्रसंग असा येतो मित्रांनो का ती कधी कधी गावाला गेली का मग मला काय स्वयंपाक येत नाही, मग त्याच्यामुळं माही तारांबळ होते ना जरा. मग स्वयंपाक मला भाकरी येत नाही, ती कालवण येत नाही. मग चला आज आहे ना मी आमटी बनवतो स्वतः. मी पाहिले पण अजून काही कधी बनेल नाही. पण चला आता ह्या भेंड्या आपल्या मस्तपैकी हलवून दिल्या, शिजल्यात ह्या. आता ह्या भेंड्या आपण उतरून ठेवू मस्तपैकी, म्हणजे आपल्याली आमटीच झाली का मग सगळा मस्तपैकी जेवाय बसायचा. मग चपात्या बिपात्या केल्यात ना तर तिनंच केल्या ती, त्या भेंड्या तिनंच कापून घातल्यात. आता मी फक्त आमटी बनवणार आहे. चला ह्या भेंड्या आता इकडं उतरून ठेवू अशी ह्या फळीवर इकडं. तर मग आता आमटीसाठी ना आपली ती काही मसाले घ्यायची ती. हा हा पा हा कांदा आहे ना, हा कांदा असा उभाच कापून घेतला आहे. हा पा उभा कांदा कापून घेतला आहे. मग हा आपण फोडणीसाठी वापरणार आहेत. आता मस्त हा परतवून घेणार आहेत. तर चला काय करायचे तर कढईमध्ये करणार आहेत आपण. चला आता कांदा घेतला आहे कापून, बाकी मसाले घेऊ आपण सगळं. केला का बंद? तर आता आहे ना दोस्तांनो आमटीसाठी आपण मसाला काढतोय. तर मग हे पहा हा जो मसाला आहे ना चंदन मटन मसाला, हा आपण आणला आहे दुकानातून. हा आहे कांदा लसूण मसाला. तर मग कांदा लसूण मसाला, मग बाकीचा मसाला आपल्या ह्या डब्यातच येते. म्हणजे काळा मसाले, मग काळा मसाला आहे याच्यामध्ये आपला कांदा मसाला, पण तो थोडा राहिला होता ना, लाल तिखट लाल मिरची. तर चला आता एवढे मसाला आपण या ताटामध्ये काढून ठेवू.
किती किती घे सांगा. तर ही टेक्निकल ना मला मित्रांनो रामदाची आई देते काय काय घ्यायचा. मग तो आमचा लहान मुलगा आदित्य आहे ना, तो थोडा आजारी झाला होता ना, मग त्याच्यामुळं आता आमटी मी बनवून पाहतो मित्रांनो. पण मग किती काय घ्यायचा ह्याचा मला काय एवढा अंदाज नाही आहे. तर मग आता हे पहा मसाला याच्यात आपण काढून घेऊ. बरं किती घ्यायचा. तर हा कांदा लसूण मसाला आपण एवढा घेतला आहे, हा तो ठेवून साईडला. हा चंदन मटण मसाला, हा चिकन मटण याच्यासाठी जमतोय आणि आमटीसाठी सुद्धा मस्त जमतोय मित्रांनो. हा घेऊ आपण एवढा पेर किती घ्यायचा, हा एवढा घेतला आहे. याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद घेऊ. हळद नंतरही टाकू जाऊ द्या, काय नाही आपल्याकडे डबा आहेच ना. जिरा
जिरा फोडणीला.
जिरा फोडणीलाच वापरू आपण मित्रांनो. मग आपण लाल तिखट घेऊ थोडीशी. ही लाल तिखट मिरची आपली, ही लाल तिखट मिरची, बस लाल तिखट मिरची घेतली एवढी. आणि काळा मसाला घेऊ का नको, तर काळा मसाला नाही घ्यायचा. तर मित्रांनो आता काय मित्र म्हणशील, पण मग मला म्हणणार नाही ना येत करता, तर मग कशी बनवायची ना ही आता एक वेळेस मला टेक्निकल रामदाची आई सांगेल आणि मग मी बनवतोय. मग पुढच्या टायमाला मी एकटाच बनवेल, म्हणजे आता पहिल्यांदाच बनवतोय ना. चला आता एवढं मसाला आपण सध्या काढून घेतला, हा डबा साईडला ठेवू. आणि ह्या जर लसूण घेतला ह्या पा, ह्या लसूण आपण आता मस्तपैकी सोलून घेऊ. हा कांदा आहे आपला उभा कापेल हा पा, आणि हा लसूण सोलून घेऊ आणि मग कढई चुलीवर ठेवू आणि मस्तपैकी मग फोडणी घेऊ तिला. आणि मित्रांनो आपली डाळ, आपण मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ आहे ना, ही घातली होती, ही मस्त शिजली इकडे बा कढईमध्ये. तर आता ही आपल्याला काढून घ्यायला लागेल, पण तोपर्यंत आपण लसूण सोलितोय. तर चला आता आहे ना आपल्याला ही आमटी बनवायची का नाही, मग आपली तयारी पूर्ण झाली. आता कढईमधून डाळ घेतली ओतून, शिजत घातली होती कढईमध्ये. इकडं आपला लसूण सोलून घेतला आहे, मसाला घेतला बाकीचं, कढीपत्ते, कांदा आणि कढई ठेवले चुलीवर. आता मग आता त्या कढईमध्ये ना आपल्याला कांदा चांगला मस्त असा परतावून घ्यायचे. तर आता बाकीचं साहित्य ठेवू बाजूला काढून. हा उभा कांदा कापेले ना आपण, हा आपण आता या कढईमध्ये मस्त असा म्हणजे परतावून घेऊ. आणि कांदा कधी मित्रांनो चांगलाच परतावून घ्यायचा, म्हणजे चांगली चव येते त्याला.
टाकू कढईमध्ये. आता कांदा कडक टाकायचं काम झालं मावाला, पण जाळे नाही आपल्या चुलीला, पा जाळे फुकायला लागेल. तशी चूल पेटेलच होती, पण मग ती इजाली होती ना. चला आता फुकली नाही ना, जाळ फुकून घेऊ सुरुवातीला. जाळे लवकर होत नाही मित्रांनो. तर आता आपला मस्तपैकी जाळ झाला आहे. मग आता आपल्याला ना तेल टाकायला लागेल. कांदा परतवायचा ना चांगला. ह्या किटलीमध्ये तेल होता आपला, तेलही संपाय आलाय पार. म्हणजे तसं आपण तेल आणलं आहे दुकानातून, पण या कढईमध्ये होता तेवढा आपण टाकून देणार आहेत. आताच्या कालवणापुरता आहे आपल्याला या आमटीपुरता, बाकीचा तिकडे ठेवला आहे. मग एवढाच लय होतून. आणि आता घेऊ मस्त कांदा परतावून. तर दोस्तांनो तेल जो तिकडे आहे ना आपल्याला त्याची गरज नाही आपल्याला काही, मग त्याच्यामुळं जाऊ द्या आपण एवढ्याच तेलामध्ये आता हा कांदा परतावून घेणार आहेत. आणि एवढंच तेल पुरेसं होईल, जास्त तेल नाही वापरलं तरी चालेल. चला आता कढई ठेवले मस्तपैकी, कांदा परतावून घेऊ आणि मग बाकीची मसाल्यानंतर टाकणार आहे तिथं आपण. कढई थोडी काण्या झाली, थोडी सरळ करून घेऊ. आज मी स्वतः आमटी बनवतोय. चला म्हणला बनवून पाहा, कधी वेळ प्रसंगाला, कधी वेळ प्रसंग येतो मित्रांनो स्वयंपाक करायचा. रामदाच्या गावाला गेलं तर मग चला आता कांदा घेऊ मस्तपैकी आपण परतावून, बाकी मग नंतर पाहू आपण.
हे पहा मित्रांनो, कांदा परतवायचा काम आपला मस्त चालू आहे. आणि आहे ना चांगला मित्रांनो लाल होईपर्यंत असा परतावून घ्यायचा. चांगला लाल होईपर्यंत परतावून घेतला ना मग म्हणजे मस्तच होतं एकदम. तर आता मी चांगला कांदा परतवून घेतो. हे पहा,
तर दोस्तांनो आता हे पहा, जोपर्यंत आपला कांदा चांगला म्हणजे परततोय ना तोपर्यंत आपल्याला ना ही डाळ आहे ना थोडी गोठून घ्यायची. पहा थोडी तांब्याच्या मदतीनं गोठून घ्यायची, म्हणजे असा चांगला एक जीव होता या हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ आहे. पुढच्या टायमाला कधीतरी ना एकदम सगळा साहित्य आणून आणि दोन तीन डाळींची मिक्स आपण आमटी करू. चला आता मस्तपैकी ही डाळ एकजीव करून घेऊ, गोठून अशी चांगली गोठून घेऊ. हे पहा तांब्याना मस्त गोठून घ्यायची. तर हे पहा दोस्तांनो आपला कांदा मस्त परतला आता. पहा एकदम मस्त असा परतलाय कांदा. आणि आता आपण या लसूण आहे ना, या लसूण त्याच्यामध्ये टाकून देऊ फोडणीसाठी. लसूण आहे त्याच्यामध्ये चांगला परतवून घ्यायचा. लसूण कांदा नंतर आहे ना मागून जिरा टाकायला लागेल. आणि हा कढीपत्ता आहे पहा, हा कढीपत्ता फोडणीसाठी आपण वापरून हा आपला कढीपत्ता. तर कढीपत्ता आपण मापातच टाकू, ते काही किती टाकलं तरी काही नाही होत मित्रांनो त्याला. चला आता कांदा लसूण कढीपत्ता यांची आपण फोडणी घेतोय. जिरा थोडा नंतर टाकू, कारण नाही ना तो जळतोय तेव्हाच ना. तर मस्त आता याची फोडणी आपली तयार होते. तर दोस्तांनो आता आपला याची चांगली फोडणी झाली, म्हणजे कढीपत्ता लसूण आणि कांदा ह्या चांगला आता परतला आपल्या ह्याच्यात. आता ह्या जिरे ह्या जिरा टाकू आपण. जिरा आधी टाकलो ना त्या जळत आहे, मग ह्या मस्तपैकी जिरा. आणि मग आता त्याच्यानंतर आहे ना आपण जे मसाला घेतलं ना ते टाकू. थोडासा एक एक मिनिटासाठी आपण थोडा परतवून घेऊ, जास्त नाही परतवायचा.
हळद टाका
आता हळद टाकून घेऊ. आता हे बघ थोडीशी हळद टाकून घेऊ आपण नॉर्मल.
अजून टाका थोडं.
तर ही हळद आपण बस आपली हळद एवढीच टाकली आपण. तर आता आपण आपली मस्त हे मसाला येते. मसाला म्हणजे जास्त काय मसाला नाही मित्रांनो, मटण मसाला, कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट एवढा टाकून देऊ आता आपण याच्यात. ही फोडणी तयार झाली ना. आणि आता हे फक्त एक मिनिटासाठी हलवून आणि आपली जी डाळ आहे ना ती लगेच त्याच्यामध्ये टाकून देऊ. हे पहा मस्त आपली फोडणी झाली एकदम. असं वाटत आहे ना मित्रांनो ह्याच भाकरी सांगा खावा काय. तर चला आता आपण डाळ टाकून देऊ.
तर ही डाळ मित्रांनो, ही डाळ आपण मस्त गोठून घेतली तुरीची मुगाची आणि आपला सॉरी मित्रांनो तुरीची मुगाची नाही, हरभऱ्याची मुगाची आहे. तर चला आता ह्या फोडणीमध्ये आपण हे दोन डाळी टाकून देऊ, मस्त आपली आमटी तयार होणार आता. आणि आपण पाणी गरम केलं आहे ना त्या याच्यामध्ये थोडासा मिक्स करायला लागला आता. तर मित्रांनो अशा प्रकारची आपली ही गावरान आमटी मस्त गावरान पद्धतीनं मी बनवून दाखवली. तर दोस्तांनो आता याच्यात चवानुसार आपण मीठ टाकू, मोठाला मीठ आहे. आणि इकडं थोडासा गरम पाणी करून घेतलं आपण ना, त्या तांब्यामध्ये ठेवलं होता गरम पाणी करून आपण, त्या थोडासा टाकू, थोडासा पाणी टाकू आपण त्याच्यामध्ये, गरम पाणी ह्या जास्त नाही टाकायचा. आता आपल्याला काही थोडीच करायची ना मित्रांनो. आता अक्षरशः चुलीपुढं बसलो ना, अक्षरशः मोकार घाम चालाय, मोकार घाम आलाय. कारण आहे ना मित्रांनो, हे पहा बाहेर आहे उष्णते, या वर्षी लय कडक उन्हाळे. तर आमच्या स्वयंपाकदार भगिनी काय करत असतील या त्यांच्याच मनाला माहीत. आज मी स्वतःचा अनुभव घेतला, तर स्वतःच आज आमटी आमटी बनवली मी. तर येडीवाकडी होईल मित्रांनो, पण काही वस्तू राहिल्या असतील आमच्याकडे ज्या वस्तू आहेत ना त्याच वस्तू आपण वापरल्या. काही वेळेला काही वस्तू नाही राहते या खेड्यामध्ये आहे ना मित्रांनो, जेव्हा बाजारला जाईल ना त्या टायमालाच काही वस्तू आणल्या जातात ती. तर चला आज मी स्वतः अनुभव घेतला, स्वतः बनवली. कधी काही प्रसंग येतोय शिकावा, कालवण करायला, भात घालायला, भाकरी करायला सगळाच. तर आता ही दहा पंधरा मिनटात आपली आमटी मस्तपैकी तयार होईल, कारण आपले डाळी शिजल्या आहेत, फोडणी तयार झाली मस्तपैकी सगळेच. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र.